चौथा श्रावण सोमवार हा सव्वीस ऑगस्टला असणार आहे. त्या दिवशी जन्माष्टमीचा शुभ संयोग जुळून आला आहे. भगवान शंकरासह श्रीकृष्णाची देखील पूजा केली जाईल. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आला असून हा दिवस अधिक खास मानला जात आहे. श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. यंदा श्रावणातला चौथा सोमवार जन्माष्टमीच्या शुभ संयोगाबरोबर जुळून आला आहे. या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. या दिवशी शशयोग, सर्वार्थ सिद्धियोग, गजकेसरी योगासह धनयोग आणि त्रिग्रही योगाचा शुभ संयोग जुळून आला आहे. श्रावणातल्या चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रतांचा संकल्प करावा. तसेच शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यानंतर भगवान शंकरासह श्रीकृष्णाचे ध्यान करावे. ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचे पठण करावे. चौथ्या श्रावण सोमवारी शिवमूठ म्हणून जव व्हायचे आहे.